नमस्कार मंडळी, तुमचे बोल मराठी यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात येण्यास सुरुवात झाली आहे. योजनेसाठी राज्यातील 1.5 कोटीपेक्षा जास्त महिला पात्र ठरल्या आहेत. त्यांच्यापैकी अनेक महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले आहेत, परंतु अजूनही ही प्रक्रिया सुरू आहे. काही महिलांच्या खात्यात येत्या काही दिवसातच पैसे जमा होणार आहेत. काही महिलांच्या अर्जातील त्रुटी आणि बँक खाते आधार कार्डशी लिंक नसल्यामुळे पैसे जमा झाले नाहीत. त्यांनी नेमकं काय करावे या संदर्भात शासनाकडून गाईडलाईन्स जारी करण्यात आलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महिलांनी या गोष्टीची पूर्तता पहिल्यांदा करून घ्यावी. तुम्ही लाडकी बहीण ॲप किंवा नारी शक्ती पोर्टलवरून अर्ज केला असेल, तो मंजूर झाला आहे, परंतु पैसे बँक खात्यात आले नाहीत, तर आधी बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे तपासून घ्यावे. बँक खाते आधार कार्डशी लिंक नसल्यास त्वरित लिंक करा. त्यानंतर तुमच्या खात्यात जुलैपासून मिळणारे पैसे जमा होतील. तुमच्या मोबाईलवर अर्जातील त्रुटीबाबत काही मेसेज आला आहे का ते पाहावे. त्यानंतर त्या त्रुटीची पूर्तता करून अर्ज सबमिट करावा. आधार कार्ड लिंक असलेल्या दुसऱ्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत का ते पण तपासून पाहावे. बँक खातं उघडण्यासाठी महिलांनी कोणत्याही एजंटला बळी पडू नये. कोणत्याही बँकेने 500 किंवा 1000 रुपयासोबत कागदपत्रे दिल्यावर बँक खाते उघडता येते.